पहा, पोळी कशी टम्म फुगत आहे. नमस्कार, सुनंदास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिन्यामध्ये अशा सांज्याच्या पोळ्या करतात. मी तुम्हाला सांज्याच्या पोळ्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. श्रावणमध्ये खूप सण असतात आणि आता गणपती बाप्पा पण येणार आहेत. अशा सांज्याच्या पोळ्या मी करून दाखवणार आहे. बघा कशा छान अशा होतात. तर आपल्याला इथे आता सांज्याची पोळी करण्यासाठी कणिक मळून घ्यायची आहे. ते आपल्याला 2 वाट्या कणिक घ्यायची आहे. तर आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे. असं थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये कणिक मळून घ्यायची आहे. झाली आहे कणिक तयार. तर आपल्याला गुळाचं पाणी करून घेण्यासाठी 1 वाटी गूळ लागणार आहे. चहाच्या पातेल्यामध्ये माझ्या दररोजच्या त्यामध्ये मी गुळाचं पाणी तयार करून घेत आहे. तर 2 ते 3 मिनिट फक्त आपल्याला हे एक उकळी आणून गरम करायचं आहे. आता आपल्याला सांजा तयार करण्यासाठी रवा भाजून घ्यायचा आहे. 2 चमचे तूप घेतलेलं आहे मी. छान असं कढईला लावून घ्यायचं आहे. 1 वाटी रवा घेत आहे. 1 वाटी आपण रवा घेतलेला आहे इथे. व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे रवा. मीडियम गॅसवर रवा भाजून घ्यायचा. असं थोडासा छान असा कलर आला पाहिजे असा भाजायचा. परत मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि परत 2-3 मिनिट असं भाजायचं. आता ते गुळाचं पाणी जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. झाला आहे मस्त असा रवा भाजून विलायची पूड घातलेली आहे.
गाळणीनेच गाळून घ्यायचं आहे.
बाकी राहिलेलंही गुळाचं पाणी सर्व टाकून घ्यायचं आहे यामध्ये. तर हे सर्व गुळाचं पाणी शेवटी टाकून घ्यायचं आहे यामध्ये. मी प्रमाणातच घेतलं होतं सर्व, त्यामुळे सर्व गुळाचं पाणी लागणार आहे. याची वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिट झाकण ठेवायचं आणि हे बघा झाला आपला अगदी पुरणासारखा सांजा तयार होतो. खूप छान अशी टेस्ट येते.
तर ह्याच्या गुटुळ्या जाण्यासाठी, म्हणजे गुटुळ्या जे झाले थोड्याफार असतात त्या निघण्यासाठी थोडंसं आपल्याला हाताने मऊ करून घ्यायचं आहे. लुसलुसीत असा तयार झालेला आहे सांजा. तर आपण आता जसं पुरण भरतो आपण पोळीमध्ये तसं हे भरून घ्यायचं आहे. आपण नाही का उंड्यामध्ये भरतो पुरण, तसं हे सांजा जो आहे तो व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. आणि आता आपण लाटून घेऊया पोळी. तर आपण आता पोळी तयार करत आहोत, पोळी लाटून तयार करत आहोत. पुरणपोळी जशी लाटतो तशीच लाटून घ्यायची आहे अल्लाद अशी. श्रावणमध्ये सांज्याच्या पोळ्या खूप लोक करतात आणि सांज्याच्या पुऱ्या पण करतात. कोणी सांज्याच्या पुऱ्या पण करतात, त्या पण मी ट्राय करणार आहे, म्हणजे करत असते पण मी करून दाखवणार आहे चॅनलवर सांज्याच्या पुऱ्या. आपण ह्या पद्धतीने नक्कीच करून बघा सांज्याच्या पोळ्या. गूळ घालून, रव्यामध्ये गूळ घालून सांज्याची पोळी म्हटलं जातं याला. तर छान अशी पोळी फुगलेली आहे आपली. तेल लावलं अगोदर, मी नंतर तूप पण लावणार आहे. तुम्हाला नुसतं तूपच लावायचं असेल तर लावू शकता. सुंदर असा कलर आलेला आहे. बघा कशी टम्माशी फुगलेली आहे. खूप अशा लुसलुसीत झालेल्या आहेत पोळ्या. परत दुसरी पोळी पण टाकलेली आहे तव्यावरती. बारीक गॅसवर नाही भाजायच्या पोळ्या, मोठाच गॅस ठेवायचा, म्हणजे छान अशा फुगल्या जातात. गॅस मोठाच ठेवायचा पोळी भाजताना. बघा मस्त अशी फुगलेली आहे पोळी.
झाले आपली पोळी तयार. तर तुम्हीसुद्धा सांज्याची पोळी ट्राय करू शकता. खूपच छान टेस्ट असते याची. बघा, नक्की ट्राय करून बघा सांज्याची पोळी. अगदी तोडीस तोड, पुरणपोळीला तोडीस तोड सांज्याची पोळी आहे बघा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.